मित्रांनो, माझा आवाज येतोय तुम्हाला? ओके. कोणी Live असेल तर या. कोणी Live असेल तर या फटक्यात. भरपूर विद्यार्थ्यांचा मला फोन आला आहे की सर, आपण स्पर्धा परीक्षा वगैरे घ्या, स्पर्धा परीक्षेमध्ये आम्हाला खूप अडचणी येतात. तर मित्रांनो, आपण खूप लवकरात लवकर MPSC, UPSC आणि अजून काही स्पर्धा परीक्षेचे काही ग्रामर असेल ते आपण लवकरात लवकर आणणार आहोत. जर कोणाला काही अडचण असेल तर मला फक्त सांगा की आपण जो नवीन चॅनल मराठीत ओपन करायचा का हिंदीमध्ये ओपन करायचं. तुम्हाला जर कशात काही अडचण येत असेल तर मला नक्की सांगायचं आहे. लवकरात लवकर या. काय अडचण असेल तर नक्की सांगा. तुम्ही जो व्हिडिओ पाहतात, व्हिडिओ पाहताना पूर्ण बघायचा प्रयत्न करा, जेणेकरून आम्ही जी मेहनत करतो ती मेहनत तुमच्यापर्यंत गेली पाहिजे, तुमच्यापर्यंत गेली पाहिजे. कोणी Live असेल तर मला हाय पाठवा. आपण लवकरात लवकर स्पर्धा परीक्षा ग्रामर हा स्टार्ट करणार आहोत. माझा आवाज येत असेल तर सांगा. तर लवकरात आपण जे व्हिडिओ बनवतोय ते व्हिडिओ बनवताना आपण खूप काही विचार करतो. आपण मुलांचा सहभाग घेतो, त्यामध्ये सहभाग घेताना कोणाला काही अडचण असेल तर सांगा नक्की. काही अडचण असेल तर नक्की सांगा.
आणि हा हे पण सांगा की तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये कोणतं ग्रामर शिकण्याची इच्छा आहे, तुम्हाला स्पर्धा परीक्षेत कोणतं ग्रामर शिकण्याची इच्छा आहे आणि कोणता भाग शिकण्याची इच्छा आहे. इंग्रजीमध्ये तुम्हाला कोणता भाग सर्वात कठीण वाटतो, सर्वात हे वाटतं जरा तुम्हाला, तुमची माझ्याशी शेअर करू शकतात. कारण भरपूर विद्यार्थ्यांचा कॉल आला होता की सर आपण स्पर्धा परीक्षा ग्रामर स्टार्ट करा, स्पर्धा परीक्षा ग्रामर स्टार्ट करा, स्पर्धा परीक्षा ग्रामर स्टार्ट करा. तर मी लवकरात लवकर स्पर्धा परीक्षा ग्रामर स्टार्ट करणार आहे. आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं आपण स्टार्ट करायचा प्रयत्न करणार आहोत. तर कोणाला काही अडचण असली तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणता भाग शिकायला आवडेल आणि कोणता भाग शिकायला आवडणार नाही, है ना. तर आज हा आपला पहिला होता फर्स्ट लाईव्ह. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला ग्रामरमध्ये कोणती अडचण येते, कोणत्या प्रकारची ग्रामरची अडचण येते, नक्की मला शेअर करायचं आहे. ओके, चला माझा फर्स्ट लाईव्ह मी आता कोणाला जर काही नक्की अडचण आली तर सांगा फटक्यात. कोणी असेल तर हाय पाठवा. कोणी लाईव्ह असेल तर मला नक्की हाय पाठवा. आणि कोणती अडचण येते तुम्हाला व्हिडिओमध्ये, तुम्हाला कोणता भाग शिकायचा आहे हे पण सांगा. फटाफट या लवकर. तुम्हाला कोणती अडचण आली तर नक्की सांगायचा प्रयत्न करा. आपण खूप प्रयत्न करतोय की मुलांना काहीतरी नवीन नवीन द्यायचे, व्हिडिओ बनवायचे, की तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला जातात, इंटरव्ह्यूला जाताना आपला खूप अडचण येतो. नमो म्युझिकल, अरे बेटा तुझं नाव काय रे बाबा? नमो म्युझिकल, तुझं नाव कळेल तर बरं होऊन जाईल मला. आणि तुझं नाव खूप युनिक आहे, नमो म्युझिकल, नमो म्युझिकल. हा, आणि तू काय करतो सध्या?
व्हिडिओ जर आवडला तर नक्की कमेंट करत जा. आपला हा फर्स्ट लाईव्ह आहे. माझं तर खूप मोठं टार्गेट आहे की मुलांना जास्तीत जास्त काय देता येईल, कोणत्या प्रकारे देता येईल आणि त्यांच्यातली जी काही भीती असेल ते करून टाकायचं. Hi relaxing music animator Kalpesh Wagh, Namo musical. बेटा तुझं नाव नाही सांगितलं मला, तुझं नाव सांगितलं तर मला खूप छान वाटेल आणि तू नक्की माझा जुना विद्यार्थी असेल. कल्पेश वाघ, तुझं काय चालू आहे? व्हिडिओमध्ये काही अजून तुम्ही कोणीतरी मला सांगितलं होतं की थंबनेलमध्ये काहीतरी सुधारणा करा. आपण थोडं, मला एवढं एडिटिंग येत नाही, तर थंबनेल आपण नक्कीच प्रयत्न करू. हा नमो म्युझिकल कुंभा टेकला राहतो, पण तुझं नाव नाही सांगितलं मी तुझा. तर थंबनेलमध्ये मला गौरव वाघ रिलॅक्सिंग म्युझिक, गोपालचा भाऊ ना, गौरव तुझं काय चालू आहे बेटा? आनंद वाटला तुला लाईव्ह पाहून. आपला पहिला लाईव्ह आहे आणि काही व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणताही व्हिडिओ जास्त आवडतो. कालचे व्हिडिओ खूप जबरदस्त राहणार आहे. जसं तुम्हाला जुन्या क्लासची आठवण येईल, जुन्या क्लासची आठवण येईल तुम्हाला. <coughs> शिकतोय ॲनिमेशन शिकतोय का? कुठं भुसावळला शिकतोय ना तू? अभ्यास चांगला कर आणि इंटरव्ह्यूची तयारी करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते माहिती की इंटरव्ह्यूची तयारी करायचा प्रयत्न कर. जितकं तू इंटरव्ह्यूची तयारी करशील ना, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट इंट्रोडक्शन, ओके, आणि काही इंटरव्ह्यूला काही प्रश्न विचारतात त्याची तयारी करून घ्यायची. मी घेणारच आहे तुम्हाला. आपण चॅनल सर्व जसं जसं हळूहळू आपण वाढेल ना क्लास आपला चॅनल, तर तिकडे जा, तर आपलं चॅनल जसं जसं वाढत जाईल तसं तसं आपण सर्व ॲडव्हान्सपर्यंत घेणार आहेत. तुम्हाला क्लासमध्ये काही लोकांना जमत नाही, मला भरपूर लोकांचा फोन येतो की सर तुम्ही ऑनलाईन या. कारण मी ऑनलाईन काय येत नव्हतं, कारण मला नॉलेज नव्हतं एवढं यूट्यूबचं, थंबनेल कसं बनवतात, मी कसं तरी शिकलो है ना. हे तर काही नाही बेटा, तो हे बेसिक बघतोय गौरव, तुला अजून भरपूर काही शिकायचं बाकी आहे. इथे सध्या मी बेसिक शिकतो. कालचे व्हिडिओ खूप छान राहणार आहे, ऍक्टिंग होणार तिथं, म्हणजे एक प्रकारचं ऍक्टिंग सारखं होणार आहे. हर्षल भावसार, कसं आहे बेटा तू? आनंद वाटतंय मला तुम्हाला पाहून. माझे जुने विद्यार्थी जेव्हा मला भेटतात ना, हो बेटा ॲनिमेटर, तुला मी आजच व्हिडिओ संपला का मला तू ना माझा मोबाईलला आहे ना मला लिंक पाठव, मी तुझा चॅनल सबस्क्राईब करेन. तू खूप छान ॲनिमेशन बनवतो, मला खूप आवडलं. आणि मला एक सजेशन द्या, मी आता MPSC UPSC channel open करणार आहे, तर मराठीमध्ये ओपन करू का हिंदीमध्ये ओपन करू? तुम्ही मला सजेशन द्या.
MPC UPSCचं मी स्पेशल चॅनल ओपन करणार, पूर्ण ग्रामर ए पासून तर झेडपर्यंत शिकवणार तुम्हाला. MPC UPSC 5 old student. बेटा तू नाव सांग म्हणजे मला लक्षात येईल. नमो, तुझं नाव खूप छान आहे. हिंदीमध्ये चल ठीक आहे, मी हिंदीमध्ये स्टार्ट करेल लवकरात लवकर. मी हिंदीमध्ये स्टार्ट करणार आहे. NDAची जी एक्झाम असेल, अजून कोणती जी छोट्या मोठ्या स्पर्धा असतात त्या करा. तर आता सध्या नोकऱ्या नाही आहेत, मी नेहमी तुम्हाला अगोदर सांगितलंय, नोकरीसाठी तुम्हाला काहीतरी ॲडव्हान्स व्हावं लागेल. हो कल्पेश, तुझं मी ऐकलं. माझा आवाज येतोय कल्पेश? चांगल्या पद्धतीने येतोय का आवाज? हो नमो म्युझिकल, हिंदीमध्ये करा सर, कारण की पूर्ण भारतमध्ये. हो मी तेच करतो, हिंदीमध्ये, मराठी स्पीकिंग मराठीमध्ये करणार आहे आणि स्पर्धा परीक्षा मी हिंदीमध्ये करणार आहे आणि खूप ॲडव्हान्स शिकवणार मी की तुम्ही ते ग्रामर कधी विचार पण नाही केला असेल. पूर्ण सिरीज सुरू करणार आहे मी ग्रामरची एकदम टोटल. कारण मला भरपूर मुलांचे आपल्याकडं अमरावतीचे पण काही विद्यार्थी होते, नाशिकचे होते, त्यांनी फोन केला सर आम्हाला जमणार नाही अमळनेरला. नक्की मी तुमचं व्हिडिओ कसा वाटतो ते सांगा मला. व्हिडिओमध्ये अजून तुम्हाला काय बदल करायचे ते सांगू शकतायत. स्पीकिंग सुद्धा हिंदीमध्ये करू असं का कल्पेश वाघ? कल्पेश तुझी मला लिंक पाठवून देतो, मी तुला सबस्क्राईब करेल. ओके, मी अजून बदल करेल. नमो, कालचा व्हिडिओ खूप छान होणार आहे नमो, तू नक्की बघ, जो पूर्ण व्हिडिओ बघ, जो तू एक सेकंदही बोर होणार नाही, ही गॅरंटी देतो मी तुला. एक सेकंदही बोर होणार नाही आणि तुम्हाला मजा येईल कालच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला असं वाटेल की आपण जुना क्लासची आठवण आली आपली, आपल्या जुन्या क्लासची आठवण आली असं तुम्हाला वाटेल. Thank you बेटा. ॲनिमेटर एडिट बेटा, मी हिंदी का कसं आपलं मराठी लोकांसाठी मला सुरू करायचं आहे. मी ना आपले जे काही ग्रामीण भागातले लोक असतात त्यांना हिंदी लोक समजत नाही, तर मी हिंदीच्या बी एक स्पीकिंगचा बॅच मला भरपूर माझ्या नाते लोकांचा फोन आला की सर हिंदीमध्ये स्टार्ट करा, हिंदीमध्ये स्टार्ट करा. पण मला मराठीसाठी मला हे करायचं आहे मराठीमध्ये. मग आपण स्पर्धा परीक्षा घेऊच ना हिंदी, हळूहळू आपण हे करू. जसं आपला क्लास कसं आहे तुम्हाला सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर अजून काही चेंजेस मला करता येत असेल आणि तुम्हाला कोणता भाग शिकायचा ते पण सांगा. तुम्हाला कोणता भाग शिकायचा ते सांगा मला, आणि कोणता भाग शिकण्याची आणि कशावर व्हिडिओ बनवू मी. आणि गौरव मला भेटायला आहे, कल्पेश मला भेटायला आहे. जसं तुम्हाला टाइम मिळाला, जसं तुम्हाला वेळ मिळाला, मला नक्की भेटायला आहे.
हो, तुझं म्हणणं बरोबर आहे बेटा. रिलॅक्सिंग म्युझिक गौरव, हिंदीमध्ये लोकल चॅनल ग्रो होतो, पण बेटा आपल्या मला माझी लहानपणापासून इच्छा की मराठी मुलांसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. हिंदी तर करेलच मी, पण माझी पहिले अगोदर आपली मराठी पोरं आहे ना खूप मागे आहेत बेटा, त्यांच्यामध्ये हिंमत नाही आहे. आपल्या भाषेत शिकले ना तर त्यांना अजून जास्त हिंमत येईल. सर या काय याद करा कल्पेश वाघ, दिनेश सोनवणे, दिनेश सोनवणे, कल्पेश वाघ ते याद लक्षात आहे माझं. दिनेश सोनवणे काय नाव दिलं का त्याला? तुम्हाला माहिती आहे मी नाव देतो काय ना काही. हर्षल भाऊ सर, हा लक्षात आला, आला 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 आला. बाय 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 नमो. नमो भेटायला आहे मला नक्की. तुला जसं वेळ भेटला बेटा नमो, तर मला नक्की भेटायला ये. आणि काही नमो काही व्हिडिओमध्ये बदल असेल तर मला सांग बेटा, काय चेंजेस करायचे, मला थोडा थंबनेल शिकवून दे जरा. शंतनू पाटील नमस्कार बेटा, कसे तब्येत आहे बेटा तुझी? अभ्यास कसा चालू आहे शंतनू? कसा आहे अभ्यास तुझा? तू आलाच नाही बेटा नंतर भेटायला. काय अडचण आली होती का शंतनू बेटा? मला तू मोबाईलला पाठव बेटा, ॲनिमेटर मोबाईलला पाठव बेटा मला चांगला. ओके, अरे वा, तुझा जॉब चालू आहे का? कुठे चालू आहे तुझा जॉब? शंतनू खूप मेहनती मुलगा आहे बेटा तू. गौरव वाघ, कल्पेश वाघ, मला कल्पेश वाघ तर खूप व्हिडिओ मी बघितलं तर मी त्याला सबस्क्राईब करणार आहे. बेटा याच्याकडनं घेऊन घे ना, गोपालकडनं नंबर घेऊन घ्यायचो मी तुला नंबर, आणि तुझा नंबर मला पाठवून देतो. गोपालकडे नंबर आहे माझा, गोपालचा भाऊ आहे तू, आणि तू असंच पुढे असेल. कल्पेश वाघ तू खूप पुढे जाणार आहे बेटा. तुझे व्हिडिओ युनिक आहेत, अतिशय सुंदर व्हिडिओ बनवतो तू. तुझी व्हिडिओची तू फक्त कन्सिस्टन्सी ठेव, तुझा एक दिवशी चॅनल इतका ग्रो होईल ना. हा मी तुला नंबर पाठवेल बेटा. तू गौरव याच्याकडनं घे ना, गौरव वाघ तुझ्या भावाकडनं घे. मी इथं काही नंबर देत नाही तुला, कारण मला खूप कॉल आले बेटा, कसे शिकवतानाही कॉल येतात ना, म्हणून मी तुमचे व्हिडिओ खूप छान आहे सर, नोटिफिकेशन आलं की पूर्ण व्हिडिओ बघतो बेटा. कालचा व्हिडिओ बघ शंतनू, कालचा व्हिडिओ जबरदस्त राहणार आहे.
एकदम खतरनाक राहणार आहे. आणि विशेष म्हणजे काय रे माहिती का, इथं काय नाही, मी आपण ऍक्टिंग सारखं घेणार आहे पूर्ण आणि मुलांकडनं पूर्ण प्रॅक्टिस करून घेणार आहे. माझा नंबर मागता तुम्ही, पण नंबर का देत नाही, कारण शिकवत असताना अचानक कॉल येतो, अचानक फोन येतात ना, मग ते डिस्टर्ब होऊन जातं. म्हणून तुम्हाला मी पर्सनल मला मेसेज करा. माझा नंबर तुमच्याकडे आहे तर मला पर्सनली मेसेज करत जा, मी तुम्हाला रिप्लाय देत जाईल. कारण कधी कोणाचा कॉल येतो ना, व्हिडिओ काढताना कॉल येऊन जातो किंवा शिकवताना कॉल येतो. आता सध्या कसं बॅचेस खूप वाढून गेले माझे, आणि तुम्हाला माहिती आहे, 5-6 मिनिटाचे व्हिडिओ काढण्यासाठी 2-3 तास चालले जातात. संतनू अजून सांग, काय अडचण आली मला भेटायला ये जरा. आणि अजून व्हिडिओमध्ये मला काय, ओके गोपाल बेटा, त्याला देऊन दे कल्पेशचा नंबर माझा. सर YT studio हो केलं केलं बेटा. आणि मला अजून काही करता येईल बेटा तेही सांग मला कल्पेश. तू याच्यामध्ये ॲडव्हान्स आहे, ॲडव्हान्स आहे तू. आणि मला तुझे व्हिडिओ खूप सुंदर, तू खूप पुढे जाणार बेटा. फक्त त्याला आहे ना हार नाही म्हणायची कधी माणसाने. कारण काही लोकांना असं वाटतं की युट्यूब चॅनल आलं म्हणजे आपण रातोरात स्टार होऊन जाऊ, तसं होत नाही कधी. तुम्ही ऐकलं असेल कोको कोलाची 2 बॉटल विकण्यासाठी ना, कोको कोलाची 2 बॉटल विकण्यासाठी मॅक्झिमम 2 वर्ष लागले होते. आणि तुझं वय खूप कमी आहे, आम्ही तर आत्ता आलोय, बरोबर आहे ना. तू तर 17, 18, 19 वर्षाचा असेल फक्त, तुझ्याकडे खूप वेळ आहे. रोज काही ना काही व्हिडिओ बनवत जा, टाकत जा, एक दिवस तुझा व्हिडिओ व्हायरल होईल म्हणजे होईल. आणि तुझं जे स्वप्न आहे ना ते पूर्ण नक्की होणार आहे. आणि गौरव तुझं सुद्धा काय अडचण आली मला कॉल करत जा बेटा. गौरव, शंतनू तू सुद्धा. नमो म्युझिकल कोण आहे यार, मला लक्षात येत नाही नमो म्युझिकल कोण आहे. कोणाला माहिती आहे का नमो म्युझिकल कोण आहे, त्याचं नाव सांगा. तुम्हाला काय शिकायचे, कोणता व्हिडिओ तुम्हाला आवडेल तेही सांगा मला. हा मला थोडंसं थंबनेल बनवायला प्रॉब्लेम येतो, मी सध्या AI through बनवतोय. AI through बनवून मला पण मला आहे ना थंबनेल बनवायचे हे करायचे. जर तुम्हाला थंबनेल चांगलं बनवता येत असेल तर मला थोडंसं मला भेटून जरा थोडंसं मला त्याची डीप इन्फॉर्मेशन जर, कारण मला शिकवायचे पण असतं, व्हिडिओ एडिटिंग बी करणं थोडंसं डोकं दुखायला लागून जातं. आणि 6 मिनिटाचा आणि कालचा व्हिडिओ नक्की बघा, खूप तुम्ही बोर नाही होणार, गॅरंटी आहे मला. कालचे व्हिडिओ पूर्ण बघायचे तुम्ही, क्लासच्या जुन्या गोष्टी तुम्हाला आठवतील. शंतनू अमळनेरमध्ये का बाहेरगावी आहे? आणि गौरव तू पण सांग कुठे तू?
अब फुल व्हिडिओ बेटा, लोक ना अजून आपलं चॅनल नवीन आहे बेटा, एक तासाचा व्हिडिओ बघायला थोडासा टाइम लागेल बेटा. मी करणार आहे, एक तासाचा व्हिडिओ करणार आहे मी. थोडं आपलं सबस्क्रायबर, मला आनंद झाला की 4 दिवस झाले मला चॅनल ओपन करून, फक्त 4 दिवस. आणि 4 दिवसामध्ये आता किती सबस्क्रायबर मला माहित नाही, पण जेव्हा मी पाहिलं तेव्हा 265 का 66 सबस्क्रायबर झाले होते. आणि माझ्यासाठी चांगले अचिव्हमेंट आहे. 4-5 उत्साह नाही का बेटा तू? का कोणाकडे राहतोय? रूम केलाय का? रूम केलाय का? अजून तुम्हाला कोणता व्हिडिओ काय शिकायचं अजून तुम्ही मला सांगा, आणि कोणता विषय तुम्हाला अडचण आहे ते बी सांगा. तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये काय प्रॉब्लेम आहे तर मी इंटरव्ह्यूचे सर्व क्वेश्चन घेणार, मॅक्झिमम मी 50 क्वेश्चन घेणार इंटरव्ह्यूचे. आत्याकडे राहतो का? ओके. मी इंटरव्ह्यूचे 50 ते 100 क्वेश्चनची तयारी करून घेणार तुमच्याकडनं मी डायरेक्ट टोटल. पण तसं विद्यार्थी पाहिजे मला इंटरव्ह्यूच्या, जॉब ते बोलतील ना तर ते पूर्ण मोठे मोठे वाक्य असतील. आणि मी विद्यार्थ्यांशी व्हिडिओ काढत नाही, मला विद्यार्थ्यांशी शिकवत आहेत म्हणजे मजा येत, मजा नाही येत मला. तर मी 100 क्वेश्चनची तयारी करून घेणार आहे तुमच्याकडनं आणि गॅरंटी देतो तुम्हाला नोकरी नक्की भेटेल, 100% भेटणार आहे. ओके बेटा, बाय. मी बी आता लवकरात लवकर माझं लाईव्ह बंद करणार आहे, पण अजून बघू कोणी येतं का. ओके, व्हिडिओला नक्की शेअर करायचं बेटा. ॲनिमेटर, गौरव, शांतनू, नमो, अजून काही ऑर्डर असतील नक्की शेअर करा. मग मी तुम्हाला 1 तासाचा व्हिडिओ बनवणार आहे, मी पूर्ण डीपमध्ये बनवणार आहे. तुमचे प्रिपोजिशन सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे मी. ओके, तू ये बेटा नमो, मला भेटायला ये, पण तू नाव नाही सांगत ते मला. मी केव्हाच विचारलं तुला, नाव सांग बेटा मला, नाव सांग. तू जुना विद्यार्थी असेल तुझ्या फी मध्ये मी करून टाकेल, तर तू नाव तर सांग बेटा, मला लक्षात येईल. नमो नाव तर नाही ना, नमो म्युझिकल नाव तर राहणार नाही बेटा. आणि तुझे कॉमेंट मला खूप आवडतात, तो मन लावून पाहतो माझे. का बेटा नाव का नाही सांगत ते मला, काही कारण? चल ठीक, मला व्हॉट्सअपला कर मग. नमो म्युझिकल माझा मी जो विचार करतो तोच तर नाही, स्माईल बरोबर ना? स्माईल वाला का पेन, तुम्हाला एकदा पेन एच किंवा नो सांगून दे, म्हणजे मला लक्षात येऊन जाईल. चला, छान वाटलं तुमच्याशी बोलून. आपण लवकर भेटू है ना, येऊ 2-3 दिवसामध्ये लाईव्ह. ओके, चला बाय. पुन्हा काय अडचण आहे तर मला नक्की सांगायचं. Okay, thank you.
हो, आलं लक्षात. नमो म्युझिकल अडॅम, येस. स्माइल प्लीज, तू नेहमी म्हणायचा तेच का? कोणती बॅच आहे ते सांगून दे, मला लक्षात येऊन जाईल. नमो कोणती बॅच होता? एखादी क्ल्यू देऊन दे, लक्षात येऊन माझ्या की कोणता विद्यार्थी होता. ओके, चला ठीक आहे, आपण लवकर भेटूया. Okay, bye.